मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. आपल्यासाठी ही ब्रेकिंग न्यूज अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. तर चला, आपला जास्त वेळ न घेता ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी राज्य शासनाचा वित्त विभागामार्फत शासन निर्णय निर्गमित. या संदर्भामध्ये नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, राज्य सरकारी कर्मचारी व अधिकारी यांच्याबाबत वित्त विभागाने घेतलेला मोठा निर्णय. वित्त विभागाने कोणता मोठा निर्णय घेतला आहे? तर या निर्णयामध्ये कोणत्या बाबी व शर्ती व अटी निर्धारित केल्या आहेत? राज्य शासनाचा या मोठ्या निर्णयाचा कर्मचारी व अधिकारी यांना काय फायदा होणार आहे की तोटा होणार आहे? हा निर्णय निर्गमित करणे आवश्यक होते का? हा निर्णय निर्गमित केला आहे का केला आहे? चला तर पाहूया, उपरोक्त प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊया या ब्रेकिंग न्यूज मार्फत. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे वजा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया शासन निर्णयाचे संपूर्ण स्पष्टीकरण. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत वित्त विभागामार्फत दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. वित्त विभागाच्या सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सर्व आहरण व संवितरण अधिकारी तसेच सर्व प्रशासकीय विभागांनी करावयाची कार्यवाही याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. यामध्ये आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी करावयाची कारवाई व कार्यवाही मध्ये आहरण व संवितरण अधिकारी यांच्या कार्याच्या संदर्भात मंजूर आकृतीबंधानुसार सेवार्थ प्रणालीवर भरलेल्या असिस्टंट लॉग इन येथील एंट्री ऑफ पोस्ट या टॅब वरील एकूण मंजूर पदे यामध्ये स्थायी अस्थायी पदाची संख्या तपासण्याचे निर्देश देण्यात आले आहे. त्याचबरोबर सर्वप्रथम सेवार्थ प्रणालीत भरलेल्या कर्मचाऱ्यांची संख्या, पदे व वेतनपटावर वेतन आहरित करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या संख्येबाबत व पदाबाबत ताळमेळ घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सदर ताळमेळात आढळलेल्या कर्मचाऱ्यांची पदे सेवार्थ प्रणालीवर आहेत का परंतु वेतनपटावर नाहीत असे कर्मचारी पदे पुढील पैकी कोणत्या प्रकारात मोडतात याची सर्व शहानिशा करायचे निर्देश देण्यात आले आहेत. यामध्ये नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त किंवा स्वइच्छा निवृत्त किंवा मृत किंवा सेवेतून काढून टाकण्यात आलेले किंवा राजीनामा दिलेले अधिकारी व कर्मचारी तसेच प्रतिनियुक्तीवर गेलेले अधिकारी कर्मचारी त्याचबरोबर बदली झालेले परंतु सेवार्थ प्रणालीमध्ये डिटॅच केले नाहीत असे सर्व अधिकारी व कर्मचारी, त्याचबरोबर बदलून आलेले परंतु सेवार्थ प्रणालीत अटॅच केले नाहीत असे सर्व अधिकारी कर्मचारी आणि त्याचबरोबर रिक्त पदे असल्याने त्याच्या बरोबर यापूर्वी ज्यांचे वेतन एक वेतन या उद्दिष्टाअंतर्गत आहरित करण्यात येत होते परंतु आता त्यांचे पारिभाषिक किंवा पारमिक्षिक किंवा दहा कंत्राटी सेवा या उद्दिष्टाअंतर्गत करण्यात आले आहे आणि अशी पदे नष्ट करण्यात यावी असे निर्देश देण्यात आले. सदर प्रकारामुळे उद्भवलेली तफावत दूर करून वेतन पटावरील कर्मचाऱ्यांची संख्या व प्रणालीची संख्या निश्चित करावी. असे करताना पुढील प्रमाणे कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले. यामध्ये नियम नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त किंवा स्वइच्छा सेवानिवृत्त किंवा मृत सेवेतून काढून टाकण्यात आलेले कर्मचारी हे ऍक्टिव्हेट करावे असे निर्देश देण्यात आले आहेत. त्याचबरोबर प्रतिनियुक्तीवर गेलेले व अन्य कार्यालयात बदलून बदली झालेले परंतु सेवार्थ प्रणालीतून डिटॅच केले नाहीत अशा कर्मचाऱ्यांना डिटॅच करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. त्याचबरोबर बदलून आले परंतु सेवार्थ प्रणालीत अटॅच केले नाहीत असेही कर्मचारी अटॅच करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्याचबरोबर त्यानंतर उर्वरित आहेत त्यापैकी रिक्त पदाची संख्या निश्चित करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. त्याचबरोबर प्रशासकीय विभागांना करावयाच्या कारवाईच्या संदर्भात तपशील यामध्ये नमूद करण्यात आले आहेत. या संदर्भातील हा शासन निर्णय सविस्तर डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. शासन निर्णयाची लिंक येथे दिली आहे, ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. करिता Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल करण्यात येत आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.